हां, रामराम शेतकरी मित्रांनो. आज आपण बघणार आहोत मिरचीमध्ये तण जर झालं तर काय होतं. तर शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, आता ही मिरची आहे एका शेतकऱ्याची. जिथं हे बघा, इकडं तण नाही आहे तर मिरची किती चांगली आहे बघू शकता तुम्ही. मिरचीला लाग हे बघा, आणि जिथं तण आहे तिथं पहा मिरची कशी झाली, पहा तुम्ही आताच. तर शेतकरी मित्रांनो, मिरची ही तण त्याच्यामध्ये नसायला पाहिजे, गवत त्याच्यामध्ये नसायला पाहिजे, तर मिरची चांगली येते. गवत जर झालं तर मिरची व्हायरसवर जाते, व्हायरस येतो, कोकडा येतो आणि मिरचीचे झाडसुद्धा तेवढे जसे पाहिजे तसे होत नाही. त्याच्यामुळे मिरचीमध्ये गवत झालंच न पाहिजे अशी काळजी घ्या. आता बघा, हा झाड आहे, ही एक पलीकडे एक तास आहे पहा, याच्यामध्ये गवत नाही आहे तर ही मिरची किती चांगली आहे बघू शकता तुम्ही. आणि ज्या तासाला गवत आहे ती मिरची एकदम खाली दबली गेली पहा, वाढ बी नाही आहे आणि कोकड्यासारखी दिसायली. आणि त्याचे पानंसुद्धा पहा तुम्ही कसे झाले. तर असं जर मिरचीमध्ये गवत जर झालं शेतकरी मित्रांनो, तर मिरची व्हायरसवर जाते, कोकडा होतो, बोकड्या येतो. तर मिरचीमध्ये गवत एक तोडासुद्धा नाही पाहिजे. गवत झालं म्हणजे मिरची गेली असं समजायचं. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या मिरचीमध्ये गवत होऊ देऊ नका. गवत जर झालं तर तुमची मिरची एकदम कोकडा होईल. जर गवत नसन, एकही बी तोडा त्याच्यामध्ये नसायला पाहिजे. गवत झालं की मिरचीवर व्हायरस येतो, कारण की जेवढे जेवढे बी आपले मोवा, तुडतुडे, पांढरी माशी जे असते, आपण मिरचीच्या झाडावर जर फवारा दिला तर ते खाली गवतावर जाऊन बसते आणि 2-3 दिवस ते गवतावरच वास्तव करते आणि 3-4 दिवसाच्या नंतर ते अजून डबल झाडावर येते. तर आपण म्हणतो बाबा कालच फवारा दिला, 4 दिवस चांगली दिसली आणि नंतर असंच व्हायला, तर ते गवतावरलं जी कीड राहते ती डबल अजून झाडावर येते आणि झाड अजून डबल त्याच स्टेजमध्ये जातं आणि कोकडा होऊन जातं. तर आपल्या मिरचीमध्ये गवत होऊ देऊ नका, ही कळकळीची विनंती आहे शेतकरी मित्रांनो. गवत झालं की आपली मिरची गेली. मिरची तण निरहित ठेवा, तुमची मिरची चांगली येईल आणि भरघोस उत्पादन देईल. तर आपली जी मिरची आहे त्याच्यामध्ये गवत होऊ देऊ नका. हीच आपली हा आजचा व्हिडिओ बनवायचा हेच उद्देश होता की मिरचीमध्ये गवत व्हायला नाही पाहिजे. गवत झालं की मिरची गेली समजायचं. जर आपल्याला मिरची चांगली घ्यायची असेल तर त्याच्यामध्ये गवत होऊ देऊ नका. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.